तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. मी आलोय आमच्या भाऊंच्या घरी पनवेलला. इकडे बघू शकताय श्रावणी मुंडे, SSD dancer. आम्ही चालून डोंगरावर. भाऊ बघू शकता. होय ओबे, हाय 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 हाय. इथं नुसतं धुरलाच आहे बघा. माणूस अटकला आमचा, माणूस अटकला. चला आता डोंगरावर जाऊ, फोटोशूट व्हिडिओ शूटिंग करायची आहे. चला चला पटापट चला. आणि इथं बघू शकता गवळणी आलेले आहे थंड घेऊन.
मुझे अपने घर जाना है.
चल. हिच्या पाठी राहावं लागेल प्रोटेक्शन करायला.
सिक्युरिटी आपण.
हा. एरिया बघा कसला भारी आहे, खतरनाक चिखले गाव.
कोणची करतो मी पहिले?
अकाउंट सांग इंस्टाग्रामचा.
श्रावणी मुंडे.
श्रावणी मुंडे. फटाफट जाऊन सर्च करा आणि फॉलो करायला विसरू नका अजिबात. तुम्हाला पाहिजे तेवढे डान्स व्हिडिओ बघायला भेटतील.
येस.
चला.
कोल्हा कुठं आहे?
कोल्हा कोल्हा वरती आहे, तिकडे वरती आहे. हा, वरती होता, वरती होता. तर चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे, खूपच टाइम झालेला आहे, पाऊस कधी पण येऊ शकते. तर चला आता स्टार्ट करूया आपण फोटो आणि व्हिडिओ काढायला.
बच्ची राहू नको बच्ची, अंडे आण, अंडे आण.
सुधबुध खो गई.
त्याला का नाही मी
सांगेल.
पाऊस.
अंडे आण लवकर, पाऊस आला जोरात, पाऊस आला. चला चला चला, पटापट चला. ओय, आहे का त्यांना दही बी खावला आहे का बघ. नाही, खाली आहे याच्या बहीण.
एक याच्या
आपण घरात जाऊन टाकून खाऊ. हा? काय
एक याच्या फुल ठेवलाय.
असं आहे का? आता आपण फोटो काढूया ओवी, आता आपण फोटो काढूया.
माझा फोटो काढू ना.
<laughs> इथं रील्स बघण्यामध्ये व्यस्त असताना
आता दोन व्हिडिओ तर काढले, आता एक राहिली, ते काढू नाही तर नाही तिथे काढू नाही.
काढून आता घरा जावाची तयारी, नाही तर आपलाच गोविंद होईल अशी पावसानं.
पाऊस आलाय तरी पण आम्ही व्हिडिओ काढतो.
पाऊस बघा उठलाय बघा कसला भारी आहे साईडला.
ते साईडला तर पूर्ण ब्लॅक झालाय.
मला असं वाटत नाही उठलाय म्हणून. तो आला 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 आला. कान्हा झोपला,
मस्त वाटत बघा.
कान्हा झोपला मस्त.
आले मस्त.
दीदी, आज तुला सगळं तुझं टाकू.
प्रोची क्वालिटी भारी येणार रे.
नाईस, डन, काम 25.
ओय.
चला.
आज तुला
<laughs> आणि मात्र आमच्या श्रावणीला खाली बसून व्हिडिओ काढायला सांगितली.
आणि श्रावणी केराशी घाबरतो.
कलाशी घाबरते बाबा बाबा.
किरा नाही, गांडूळ.
तिथे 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 मामा.
इथं गांडूळला ही घाबरतो.
बाई इथं बसायचं आहे.
इथं
हा थांब, घास कापाची मशीन आणते.
बस बस.
<laughs>
कशी बसू?
बस जशी आहे तशी बस.
बस डायरेक्ट. हा ओके डन, झाला काम 25.
नाही रे, बिझनेस तर पाय माहिती ना कसं करते? नीट पाय ठेव. थांब, मी घागरा नीट करून जाऊ.
पहिला असं आहे मग.
ए अंडीवाले अंडीवाले.
एक याच्यामध्ये फुल ठेवलंय.
हा, आता
तर चला, फोटो व्हिडिओ काढून झालेला आहे. अभी सीधा चलते अपनी घर की ओर.
तिथे एक खड्डा आहे, मला दिसला नव्हता, नाही तर मी त्याच्यातच पडले असते.
बाबा बाबा, आता आता आरामशीर चल.
पहिले उडू ना मध्ये,
हा, मला माहिती कुठे आहे.
पहिले उडू.
चांगली दुसरी आहे ना,
हा
ही भारी आले.
मग पहिले उडव, मग पहिले उडव.
आता मला माहिती कुठे आहे, नाही तर मी डायरेक्ट
चल घरी जाऊन बघू, चल घरी
हा
खड्ड्यात पडले असते.
जाऊन बघू ना.
बाबा बाई बाई, इथं खड्डा आहे सगळं नाला आहे.
आणि तिकडे शेण आहे ती.
आराम, टेन्शन नाही.
चलो
चलो हम जाते हैं घर, अभी घर मिलते हैं आपको.
घर घर पे मिलते आपको. चलो. आता मला पण व्हिडिओ बनवायची आहे डान्सची, तर आम्ही दोघं आता बनवतो व्हिडिओ.
ये
इथं बघा आमचं कॅमेरामॅन, आणि इथं गणपतीची तयारी चालू आहे.
हा मम्मी सांग, आपण डान्स करू.
आम्ही डेकोरेशन बनवणार आहोत, तर भाऊ बनव. तर चला आता आम्ही डान्स करतो, आम्ही प्रॅक्टिस करतो मस्त. आकाश आहे आमच्या सोबत आलेला. आकाश आमची आता व्हिडिओ काढेल.
आपली बच्ची.
हा ती बघा, तिचा घेते क्लास. थांब, प्रॅक्टिस टाइम.
बिना नेकलेसची मस्त दिसेल.
डान्स बघा, आम्ही डान्सची व्हिडिओ बनवतो मस्त. रीलला तुम्हाला बघायला भेटेल, लवकर जाऊन रील मध्ये आमच्या बघून घ्या. सूरज बीच डान्स. आता अकाउंट कधी डान्सचा बनवलाय ना, आता सुरुवात केली नाचाची.
ठेव तिथे.
अशी सध्याची परिस्थिती आहे.
तो काढ, हो काढ ना.
टिकली लागली.
तो ठेव, तो ठेव. मोरे मोरे, उद्या लावायला भेटेल तुला. पप्पाकडे दे, पप्पाकडे दे.
ओके स्टार्ट.
स्टार्ट करत.
हा परत हा. भाऊ हा
मला आता हात लावला, हातच नाही लावत.
हा हा स्टार्ट. हा
मला वाटतं म्हणजे बरोबर केलं
केले.
हा, ते हेच नाही जमत.
तर यायला चुकलं. मी यो पाय टाकते, यो पाय टाकते माझ्या. हा
काय करायची? बाहेर काढता का इथं काढायची?
इथं
बाहेरची गाड्या, गाडीचा लाईन लागलेली.
चालूच आहे.
चालूच आहे.
नाही मेमरी संपवल माझी अशी चालू ठेवून. हा आता मग मस्त चाललंय आमचा डान्स, मस्त झालाय, बघत राहा.
सदस्य आहे.
आता जेवण झाला आणि फुला लावायला सुरुवात केली सगळ्या.
प्रेक्षकांचा निर्णय झालेला.
हे यो तू सटासट टाकाले. आता मी टाकते, व्हिडिओ बंद करते. आयु टाक. हे बघा, ही फुलं आहेत.
अरे जिप्सी आहे ती.
नाही, ये पकोडा खावाचं स्टिक. <laughs> जिप्सी कायला बोलताय? जिप्सी जुगाड. तर चला आता ही लाइटिंग लाइटिंग सारखं दिसतं नाही? लाइटिंग आतमध्ये टाकली तर चमकतील. वेले आहेत सगळ्या. तर आता वाजलेत रात्रीचे 10:30. जेवण बिवून झाला, मस्त पोट भरला आमचा. आणि इकडे बघू शकता, पाठीमागे एक जबरदस्त असा डेकोरेशन केलेलं आहे आपल्या बापासाठी. बाप्पा येणार आहेत लवकरच आता. इकडं आमचं बघा, भाऊंना बघू शकता, जाम मेहनत घेतात मकराचं काम करायसाठी आणि मदत करायला त्यांच्यासोबत. मग तू काय रे वाकून आहेस? तू निघलास का काढतोस त्याची पिसा?
ए, काय तुम्ही ना कशाला जाऊ नका, काही करू नका.
हो. हा, मी आहे, मी आहे काय?
मी सगळं
ए, तू नाच, आमचे व्हिडिओ काय लावतो, नाच.
काही करू नका.
आई ना बघू शकता हो. तर गुड मॉर्निंग. आम्ही चाललो आता बाप्पा आणायला,
व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ काढायला आणि बाप्पा पण आणायला चाललो परत. त्या दिवशी पण व्हिडिओ काढला, आता परत व्हिडिओ काढतो ना. चला, आम्ही सगळे चाललो.
चला चला. अगं खोला.
आकाश पण आलेला आहे सगळे. आणि ही कार मध्ये चालली ना, आम्ही टेम्पो मध्ये. कसं कशाने जायचा?
तू कशाने सरळ
<laughs> चला, टेम्पून गणपती आणायचे. चला, आता आम्ही चाललो कार मध्ये.
बच्चे.
ती भाऊ आणि आकाश टेम्पो मध्ये येतात. काय पूर्वी बोला काहीतरी, दात दाखवताना. चला, आता आम्ही चाललो बाप्पा आणायला. तर फायनली आम्ही आता आलो तर पनवेलमध्ये. पनवेलमध्ये भिंगारी गावात आलेलो आहोत.
ठीक आहे.
इथं बघू शकता, पाठीमागं कारखाना आहे. कारखान्यामध्ये भरपूर गणपती आहेत.
नाही, मी पण सूरज पण पाठवलं. तू बोला सूरज.
इथं एका साईडला आमची व्हिडिओग्राफी चालू आहे. हिच्या पण मी व्हिडिओ काढेन आता, तुम्हाला हिच्या व्हिडिओ बघायला भेटतील. आमचा बाप्पा आलेला आहे, बघू शकता.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
चल, आम्ही चाललो.
ती विचार करते बोलता. तुम्ही निघतच नाही तर कसं होईल?
चला ताई, चाललो आम्ही. अ पिया आई, चला टाटा, बाय बाय. जातो कडे कडे ने. अ पिया, हम चले अपने घर. मकराचं काम झालंय, आता थोडीशी खरेदी करायला चाललंय आमच्या भाऊ पनवेलला. आम्ही पण घरात जातो ना आता. चला बाय बाय, टाटा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काय करायचं असेल तर करा. Thank you.
I know is not enough. She's a